रामकृष्ण पब्लिक स्कूल येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रामकृष्ण पब्लिक स्कूल उदगीर येथे प्रजासत्ताक दिन मोठ्यानं उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय केंद्रप्रमुख मनोहर कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पत्रकार अंबादास आलमखाने, प्राध्यापक डॉक्टर भोसले सर यांनी माननीय महात्मा गांधी व माननीय बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून त्यांना वंदन केले. कार्यक्रमाची सुरुवात अश्वनी बालुरे व समिष्ठा पवार यांनी स्वागत गीत गाऊन केली. रामकृष्ण पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी लेझिमचे प्रात्यक्षिक व भाषण करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय केंद्रप्रमुख मनोहर कुलकर्णी यांच्या हस्ते व प्रमुख पाहुणे पत्रकार अंबादास आलमखाने, प्राध्यापक भोसले सर, चव्हाण सर, माननीय मुख्याध्यापक गोपाळराव कांबळे, शमशेर खान गोलंदाज अकबर पटेल, संस्थेचे अध्यक्ष अरविंद पत्की या सर्व उपस्थिती हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच कार्यक्रमास शाळेचे अनेक पालकही उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर भोसले यांच्या पालकांचे विद्यार्थ्यांबद्दल व त्यांच्याबद्दल पालकांच्या संबोधित केले व रामकृष्ण पब्लिक स्कूल प्रिन्सिपल वैजयंतीमाला होडेकर यांनीही विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले व त्यांच्या स्टाफनेही कार्यक्रम पार पाडण्यासाठी कशीही मेहनत घेतली त्याबद्दलही पालकांच्या संबोधित केले. संस्थेचे अध्यक्ष अरविंद पत्की यांनीही वर्षभराचा लेखाजोखा पालकांसमोर मांडला व पालकही आपल्या विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल शाळेच्या शिक्षकाचे कौतुक केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना माजी केंद्रप्रमुख मनोहर कुलकर्णी यांनी भारतीय प्रजासत्ताक दिनाने महत्त्वाचे विषय केले. तसेच हा दिवस म्हणजे स्वतंत्र भारतासाठी बलिदान देणाऱ्या सर्व स्मारक करण्याचा दिवस आहे.
आजचेही विद्यार्थ्यांचे हे म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याची आपलीही जबाबदारी ओळखून भारताला आत्मनिर्भर भरण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे असे सांगून त्यांनी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वात हार्दिक शुभेच्छा दिल्या. सव्वीस जानेवारी हा औचित्य साधून रामकृष्ण पब्लिक स्कूलमध्ये हळदी कुंकूंचाही कार्यक्रम याच दिवशी ठेवला. हा कार्यक्रम यशस्वीसाठी पार पडण्यासाठी रामकृष्ण पब्लिक स्कूलच्या प्रिन्सिपल वैजयंतीमाला होडेकर, शबनम शेख, सुनीता कंचे, वर्षा गट्टेवार, शिल्पा चव्हाण, शर्मिष्ठा पवार, आरती जाधव, हिरा शेख, अश्विनी बालोरे, अंजली बोंद्रे यांनी फार मेहनत केली. सूत्रसंचालन शबनम शेख यांनी केले व आभार प्रदर्शन अश्विनी बालोरे यांनी केले. या कार्यक्रमात शाळेचे सर्व विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.